नमस्कार माता बंधूंनो, भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो. तर दादा गावडेचा सगळ्यासनी साष्टांग नमस्कार. तर मित्रांनो, 2 दिवस झालं असं जरा चुकल्या चुकल्यासारखं वाटायला की नाही, काय तर असं विसरल्यासारखं, एकदम शांत शांत वातावरण झालंय. होय, मला सुद्धा तसंच वाटायला लागलं. कारण का सांगा, आपल्या गणपती बाप्पांचं विसर्जन झालंय मित्रांनो. तर मित्रांनो, गणपती बाप्पा यायच्या एक महिना अगोदर सगळीकडे असं आनंदी वातावरण असायचं, सगळी असं जण खुश व्हायची, कारण का गणपती बाप्पा येणार. आणि मित्रांनो, गणपती बाप्पा यायच्या अगोदर सगळी पोरं मंडळातली, सगळ्या मंडळातली पोरं मीटिंगला संध्याकाळी यायची. कामासनं आली म्हटलं की मंडळात सगळी पोरं आलेली आहेतच चर्चा करायला, मीटिंग करायला, ठरवाठरवी करायला. वर्गणी किती काढायची, गणपती बाप्पांची मूर्ती किती रुपयापर्यंत ठरवायची, सगळ्यांच्यापेक्षा आकर्षक मूर्ती कुठली आहे काय, ह्याचं हुडकायचं, ह्याचा शोध घ्यायचा. आणि गणपती बाप्पा येताना सुद्धा नाचत करत एकदम असं आनंदात सगळीजण गणपती बाप्पांचं स्वागत करायचं मित्रांनो. गणपती बाप्पा आले की रोज संध्याकाळी हराळी, आगाडा, फुलं, फळं, नैवेद्य ही सगळी तयारी व्हायची. आरती करण्यासाठी गल्लीतली सगळी माता भगिनी, पोरं, बारकी मोठी सगळी माणसं मंडळात यायची. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची आरती करायची, त्यानंतर प्रसाद घ्यायचा. त्याच्यानंतर मित्रांनो, रोज एक मंडळ महाप्रसाद घालायचं. रोज एका मंडळाचा महाप्रसाद. सगळीकडे नाही चर्चा असायची, आज ह्या मंडळाचा महाप्रसाद आहे, उद्या त्या मंडळाचा महाप्रसाद आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, जेवण बिवण झालं की नाही, बरोबर 9, 9:30 नंतर रात्री सगळीजण जिवंत देखावा बघायला किंवा डेकोरेशन बघायला किंवा नंतर कुठल्या मंडळाची गणपती बाप्पांची मूर्ती किती आकर्षक आहे हे बघायला सगळीजण बाहेर पडायची. आणि सगळी लोकं एकत्र यायची, एका ठिकाणी यायची. कोण सामाजिक संदेश देणारा देखावा करणार, कोण माणसाचं मनोरंजन करायचा देखावा करणार, कोण लोकांसनी हसवायचं देखावा करणार. असं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं बघायला मिळायचं मित्रांनो. तसंच गणपती बाप्पांचं विसर्जन करताना सुद्धा मित्रांनो, गणपती बाप्पासनी निरोप देताना सुद्धा डॉल्बी पुढं नाचायचं, हलगी पुढं कंटनांग कचनांग कंटनांग कचनांग नाचायचं, असं वाकडं तिकडं, ती मज्जाच वेगळी हा. वेगवेगळं वाद्य आणायचं, म्हणजे ती पारंपरिक वाद्य असायचं, एक ती मजाच वेगळी होती मित्रांनो. पण गणपती बाप्पा गेल्यावर जर मन नाराज होते, पण गणपती बाप्पा जाताना सुद्धा आपण एक जय जयकार करतो, एक घोषणा देतो, ती म्हणजे काय, गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. तर मित्रांनो, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी सुद्धा येणार, आपलं सगळं दुःख दूर करणार आणि आपल्या जीवनात परत सुख समृद्धी आणणार. तर मी सुद्धा परत एकदा म्हणतो, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.